विठ्ठल मंदिराचा कळस, रुक्मिणी मातेचा कळस, तर कळसाचं दर्शन लांबून का पांडुरंग हरी.
चला माऊली, चला पुढे चालत राहा माऊली.
मंडळी, न्यू सातारकर मठाजवळ आता आम्ही चाललो आहे. तिथं आमची उदगीरची मावशी आहे, ती मावशी आहे आणि मावशी असून म्हणजे वहिनी वगैरे आहेत, वनिता वहिनी वगैरे सगळ्या मावशी नातवंड पण आहेत. तर तिथं आम्ही जातोय आईला घेऊन, मावशीला भेटण्यासाठी चाललोय. तर वीर येतोय, जय येतोय, आई आहे आणि पप्पा पण येत आहेत. आम्ही चौघजण जातोय आणि सलोनी आणि रिया ती गेले प्रसादी आणायला, तिथले जे काय महिला मंडळी आहेत त्यांच्यासोबत. मावशीची मुलगी अक्का भेटते तिच्या मावशीला, खूप दिवसांनी भेटले. आणि वनिता वहिनीसुद्धा बघा मुलांची कशी चौकशी करते, तिला मुलांची खूप आवड आहे. न्यू सातारा औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI pandharpur ह्याच्यामध्ये आतमध्ये राहतात मंडळी, राहतात बघा या साईडला. हे बघा, हे बघा मावशी बघा आमची. हा मावशी. मावशीची आणि आईची खूप दिवसानं भेट झाल्यानंतर मस्त की पंढरपुरामध्ये सुद्धा गप्पा रंगल्या होत्या चांगल्या. थोडा वेळ आम्ही मनसोक्त अशा गप्पा मारल्या.
मंडपामध्ये हजर राहण्याची कृपा करावी.
तो आमचा सॉरी रथ बघा,
मावशी तो रथ आहे. ओके, रथाचा व्हिडिओ करूया. नाही मावशी कुठे गेली? मावशी, अक्का, अक्का चला निघतो. मावशी हे चला. हा हे हिरोईन चल, ही क्लास ते. ती बारकी कुठे गेली?
हे रानू,
हो भैया कुठं आहे तो?
हे पोरीनो इकडे या की जरा, इथे या की.
हे चला, रानू कुठे गेली? भैया चल, हे चल निघतोय आम्ही आता. काय रे? तर मंडळी ही सर्व मावशीच्या गावची सगळी मंडळी आहेत. मंडळी उदगिरीतली आहेत. ही सर्व मंडळी उदगिरीतली आहेत बघा.
ते बोल बरोबर.
मावशी तिकडे उभी राहिले. हे किती दिवस लागतात उदगिरीतून इथे यायला?
8 दिवस.
8 दिवस लागतात ना? हे नवीन कोण कोण आलंय वारीमध्ये?
वर करा ग, कोण कोण आले ते
कोण कोण आहेत नवीन? हा ए कसं वाटतंय वारीला?
सांगा, उत्तर द्या.
हा
मी नाही बाबा, मला काही कळत नाही, मी मागो.
होय, बरं वाटतंय, मजा आली ना वारीला? मग पांडुरंगाचं दर्शन किती तासानं झालं?
11 सांगा.
11 तासानं. वा मस्तच. ही नवीन मंडळी आहेत सर्व वारीला आली आणि बाकी सर्व जुने आहेत.
नवीन आले ते.
आणि आणि जास्तीत जास्त वर्ष वारीला येणार कोण आहे तुमच्यापैकी, ज्यांना जास्त 10-15 वर्ष झालेत अशी?
आई 15 मावशी आणि मी 7 वर्ष. या.
तुम्ही किती वर्ष येत आहे हो?
7 वर्ष झाली.
तुमचं नाव कसं?
सकुबाई विठ्ठल पाटील.
हा, सखुबाई पाटील.
सकुबाई विठ्ठल पाटील.
किती वर्ष येत आहे?
7 वर्ष झाली.
7 वर्ष. आमची मावशी कुठं आहे? मावशी, मावशी होती इकडं.
मावशी ये पुढे, मावशी पुढे, मावशी.
मावशी किती वर्ष झाली ग वारीला येते?
मावशी 15 वर्ष झाले.
15 वर्ष. आमचे 15 वर्ष मावशी वारीला येते बघा. बरं, हरिपाठ चालू झालाय, आता काय आवाज येणार नाही, त्यामुळे सर्वांनी चला बाय. उदगिरीवाले चला, या कधी मार्लेश्वरला आलात तर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय दत्त.